माण तालुका हा तसा नेहमीच दुष्काळी म्हणून ओळखला जातो. यंदा मात्र या ठिकाणी पडलेल्या दुष्काळाची छाया अधिक गडद आहे. या गंभीर पडलेल्या दुष्काळामुळे तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचे आधारवड असलेले पशुधन दावणीवरच चाऱ्याविना हंबरडा फोडत असल्याची वस्तुस्थिती असून शेतकऱ्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेले लाखमोलाचे हे पशुधन दुष्काळाचे बळी ठरू नयेत यासाठी म्हसवड शहरातील माणदेशी फाउंडेशनने बजाज फाउंडेशनच्या सहकार्याने राज्यातील एकमेव अशी जनावरांची चारा छावणी म्हसवड शहरातील मेगा सिटी येथे सुरू केली आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत माण तालुक्यातील म्हसवड या ठिकाणी, ज्या ठिकाणी या टप्प्यातली या भागातली सगळ्यात मोठी छावणी पडलेली आहे जनावरांची. सध्या जिल्ह्यामध्ये सर्वत्रच दुष्काळाची परिस्थिती असताना शासनाने या ठिकाणी सगळीकडे दुर्लक्ष केलं असताना या शेतकऱ्यांसाठी, या जनावरांसाठी दोन संस्था म्हणजे माणदेशी फाउंडेशन आणि बजाज ग्रुप हे दोघंजण देवासारखे धावून आले आणि या ठिकाणी आपण पाहू शकता हजारो जनावरं जवळपास 10 ते 12 तालुक्यातून या ठिकाणी आणली गेलेली आहेत व त्यांच्या चाऱ्याचा व त्यांच्यासोबत येणाऱ्या सर्व लोकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या छावणी संदर्भात सांगायचं झालं तर या छावणीला जनावरं घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या घराचं स्वरूप आणलेलं आहे. सध्याची परिस्थिती पाहता सरकारनं खरं तर या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. सध्या छावण्यांची चांगलीच गरज असताना शासनाने या ठिकाणी कोणतीही सुविधा उपलब्ध करून न दिल्यामुळे अक्षरशः शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. परंतु माणदेशी फाउंडेशन व बजाज ग्रुप या शेतकऱ्यांसाठी देवासारखं धावून येत असल्याचं शेतकऱ्यांच्याकडून बोललं जातंय.
ही भावमुळे सर्व सोय आहे. भाव जर आम्हाला आणत नव्हतं तर इथं आम्हाला तरपडून मरायची पाळायला असते ह्या दुष्काळात. पाणी हे सगळं आम्हाला वेळेला शेंडीच मिळाले, कांबरायला मिळाले, हे भावापासून मिळालेलं आहे, आमच्यापासून नाही मिळालेलं आहे. आणि हे भावना आमचं पुण्य बांधून घेतले. आम्ही आपलं इथं येऊन एका जागेला बसून नुसतं आणायचं आणि घालायचं एवढंच करतोय.
भावनं समधी आमची सोय केलेली आहे. आम्हाला कामराय दिलं या, जनावराला सावलीला दिलंय, वैरण मका मिळती, ऊस मिळतोय, पुण्या पेंड मिळती आठवड्याला, पाण्याची रोजची रोज सोय आहे.
1 जानेवारीपासून सुरू केलेल्या या चारा छावणीत 7,500हून अधिक जनावरे दाखल झाली आहेत. या जनावरांच्या देखभालीसाठी छावणीतच मुक्कामी राहत असलेल्या शेतकऱ्यांनी या छावणीलाच आपले घर बनवले असल्याने जनावरांच्या काळजीबरोबरच येथील शेतकऱ्यांचीही काळजी फाउंडेशन घेत आहे. छावणीतील जनावरांना दररोज ऊस, मका, पेंड, मुरघास आदी खाद्य दिले जात असून त्यांना कोणत्याही प्रकारचा संसर्ग आजार होऊ नये याकरिता फाउंडेशनच्या वतीने छावणीतच जनावरांच्या डॉक्टरांचे एक पथक तैनात ठेवले आहे. त्यांच्याकडून दररोज जनावरांची तपासणी व औषधोपचार मोफत केला जात आहे.
जनावरांसाठी चारा छावणीत राहणाऱ्या शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी हे फाउंडेशन विशेष काळजी घेत असून येथे मुक्कामी राहणाऱ्या शेतकऱ्यांचा थंडीपासून बचाव व्हावा यासाठी त्यांना गरमागरम ब्लँकेट दिले आहेत. तर शेतकऱ्यांचीही आरोग्य निरोगी राहावे यासाठी छावणीतच फाउंडेशनने वैद्यकीय सेवा व औषधोपचार सेवा सुरू केली आहे. त्यामुळे छावणीतील शेतकरी अधिकच भावनिक बनले असून असल्या भीषण दुष्काळात पशुधन ज्यांच्यामुळे जगत आहे त्या चेतना सिन्हा व विजय सिन्हा यांना ते दुवा देताना दिसत आहेत.
ही आम्हाला भाभीच्या भावच्या पुण्यानं आम्हाला ही सगळं व्यवस्थित मिळतं. त्यांनी बांधून पुण्य घेतलेलं आहे, नाहीतर आम्ही तर कुठून इथं मरलो असतो.
ह्या छावणीला नाही चारा भरपूर मिळतो. एका जनावराला 15 किलो चारा भेटतो. थंडीच्या दिवसात ब्लँकेट पण भेटलेले आहेत. कडवाळ असं वलं एकदा मिळतं, ऊस मिळतो, पेंड मिळते, गुळ पण भेटलाय.
गाव माझं आहे पुळकोटे. येताना 5 जनावरं आणली. आता दररोज या ठिकाणी चारा वाटप केलं जातं, नेट्स वाटप केलं जातं, ब्लँकेट प्रत्येक शेतकऱ्याला दिलेले आहे. नंतर चारा हा प्रत्येक दिवशी प्रत्येक जनावराला 15 किलो याप्रमाणे चारा दिला जातो.
आज आपण माणदेशी फाउंडेशनच्या या चारा छावणीला भेट दिली. या ठिकाणी ही जी चारा छावणीची संकल्पना ज्यांनी मांडली ते माणदेशी फाउंडेशनचे कुटुंब प्रमुख विजय सिन्हा भाऊ यांना आपण प्रत्यक्ष भेटू आणि त्यांच्याकडूनच या छावणीविषयीचे मत जाणून घेऊया.
नाही, चारा छावणी चालू करायला प्रामुख्याने एक आहे की दिवाळीपर्यंत लोकांनी वाट पाहिली की पाऊस पडेल, पण पाऊस काय पडला नाही. त्यानंतर मग प्रचंड हवालदिल लोक झाले आणि दिवाळी दरम्यान बऱ्यापैकी म्हणजे मासावडे असेल, पर्यंत असेल, बऱ्यापैकी लोकांनी जनावर विकायला सुरुवात केली आणि कवडी मोल किमतीने विकली. जवळजवळ 60% दोन गावातलीच विकली गेली. ते लक्षात आल्यानंतर मग मी चेतनाला म्हणलं, परत मग त्यानंतर बजाजवाले तयार झाली, 2-4 मिटिंग झाल्या, पण त्यात महिना 2 महिने गेलं आणि मग सुरू करायचं ठरलं. पण किती करायचं, जनावरं किती येतील ह्याचा काय अंदाजच नव्हता. आणि मग सुरू केलं तर एक 15 दिवसामध्ये 7,500-8,000 जनावर झाली आणि अजून चालूच आहे, व काय बंद झालेलं नाही. ही अशीच परिस्थिती 10 झाली तर मला वाटतंय 20-22 हजाराच्या घरात ही संख्या जाईल आणि तेवढी आमची कॅपॅसिटी आहे सांभाळायची. किती दिवस लागेल ती काही करायची पाळी आली तरी आम्ही ते करणारच. आणि जिथं रात्रीच्या 12 वाजता जरी कुणाला काही त्रास झाला तरी आपले डॉक्टर इथं हजर असतात. त्यामुळे अशी काळजी कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही घेत असतो काळजी. आणि आमचं एकच म्हणणं आहे की सरकारनं जरा लवकर चारा छावण्या सुरू कराव्या त्या, म्हणजे आमच्याकडचा लोड कमी होईल.
Mahesh Kamble, 7 Star News, Mhaswad.